स्थानिक विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी अमरावतीद्वारा संचालित टायटन किंडर गार्डन स्कूल येथील दस्तूरनगर शाखा येथे नुकतेच आषाढी एकादशी कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कृतीची जाणीव व्हावी व आपली मराठी संस्कृती विद्यार्थ्यांमध्ये रुजवावी या मुख्य हेतूने आयोजित विठ्ठल पालखीमध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद लुटला. पालखीचा आनंद मुलांमध्ये ओसंडून वाहत होता. विद्यार्थी वारकरी पोशाखामध्ये याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणीच्या वेशातही आलेले होते. शाळेचे प्राचार्य अजय चौबे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तसेच कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. देवरंकर नगर शाखा, बडनेरा मुख्य शाखा आणि हॉलिवूड कॉलनी शाखा येथील विद्यार्थ्यांनी आपापल्या घरून विठ्ठल रुक्मिणीचा वेश परिधान करून आपला आनंद आणि उत्साह व्यक्त केला. Bureau report, Amravati.